नमस्कार मित्रांनो, संशोधकांना सामाजिक विषयाच्या अभ्यासाच्या अनुषंगाने सामाजिक संशोधन आणि समाजकार्य संशोधन ह्या दोन्ही एकमेकाला पूरक असलेल्या आणि समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या संकल्पनांचा अभ्यास करावा लागतो. सामाजिक संशोधन समाजातील रचना, मूल्य, समस्या आणि बदल यांचा वैज्ञानिक अभ्यास करून वास्तव परिस्थिती स्पष्ट करते, तर समाजकार्य संशोधन त्या समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी हस्तक्षेप कार्यक्रम आणि धोरणांची परिणामकारकता तपासते. या दोन्ही संकल्पनांचा एकत्रित अभ्यास केल्यामुळे समाजातील गरजा ओळखून योग्य धोरणे संशोधकाला आखता येतात, सेवा अधिक प्रभावी बनवता येतात आणि पुराव्यावर आधारित कार्यपद्धती विकसित करता येते. त्यामुळे सामाजिक कल्याण, सामाजिक न्याय आणि सामाजिक विकास साधण्यासाठी संशोधकाला आणि अभ्यासकाला अत्यंत मदत होत असते. मित्रांनो, समाजकार्य संशोधनातील इतर संकल्पनांची माहिती या अगोदरच्या माझ्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विविध व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास दिलेली आहेच आणि त्या अनुषंगाने त्या व्हिडिओची लिंक आपणास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध सुद्धा करून देण्यात आलेली आहे. तसेच या संकल्पनांचा अभ्यास करण्यासाठी आपण सर्वांनी माझ्या या Research Gyan YouTube चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे ही आपणा सर्वांना विनंती. मित्रांनो, आजच्या या विषयाच्या अनुषंगाने आपण सामाजिक संशोधन आणि समाजकार्य संशोधन या दोन्ही संकल्पनांबद्दल माहिती जाणून घेऊया. तसेच या व्हिडिओच्या माध्यमातून दोन्ही संकल्पनांमधील फरक आपणास नक्कीच स्पष्ट होईल. मित्रांनो, सामाजिक संशोधन हे समाजातील विविध घटक, प्रक्रिया, मूल्य आणि समस्यांचा वैज्ञानिक अभ्यास करण्याची एक प्रणालीबद्ध पद्धती आहे. यामध्ये समाजातील वर्तन, परस्पर संबंध, सामाजिक संस्था आणि बदल यांचा सखोल अभ्यास केला जातो. सामाजिक संशोधनाचे उद्दिष्ट म्हणजे समाजातील वास्तव परिस्थितीचे विश्लेषण करून त्यावर आधारित निष्कर्ष काढणे आणि समाजाच्या विकासासाठी योग्य उपाययोजना सुचविणे हे होय. तर समाजकार्य संशोधन हे सामाजिक संशोधनाचे एक विशेष अंग आहे. त्यामध्ये समाजकार्याच्या सिद्धांत, पद्धती आणि व्यवहार यांचा अभ्यास केला जातो.
समाजकार्य संशोधनाचा मुख्य हेतू म्हणजे समाजातील दुर्बल घटकांना सहाय्य करण्यासाठी प्रभावी हस्तक्षेप पद्धती विकसित करणे असून समाजकार्य संशोधनामुळे समाजकार्य व्यावसायिकांना त्यांच्या कार्यक्षेत्रात पुराव्यावर आधारित निर्णय घेता येतात आणि समाजातील समस्यांचे निराकरण अधिक परिणामकारकपणे करता येते. आजच्या बदलत्या सामाजिक परिस्थितीत संशोधनाचे महत्त्व अधिक वाढलेले आहे. सामाजिक समस्या अधिक गुंतागुंतीच्या होत आहेत, त्यामुळे त्यांचा अभ्यास करून योग्य उपाय शोधणे आवश्यक आहे. म्हणूनच सामाजिक संशोधन आणि समाजकार्य संशोधन हे समाजाच्या प्रगतीसाठी आणि कल्याणासाठी अत्यंत आवश्यक साधन आहे. सामाजिक संशोधन आणि समाजकार्य संशोधन म्हणजेच social research and social work research हे खरंच एकमेकांशी संबंधित असलेले पण वेगवेगळे विषय आहेत. तर चला मित्रांनो, आज आपण याचे सविस्तर स्पष्टीकरण बघूया. सामाजिक संशोधन म्हणजेच सोशल रिसर्च म्हणजे समाजातील विविध घटना, समस्या, प्रवृत्ती आणि परिघटना यांचा शास्त्रीय पद्धतीने अभ्यास करण्याची प्रक्रिया होय. या संशोधनाचा उद्देश समाजाच्या रचनेतील घटक, त्यांचे परस्पर संबंध आणि सामाजिक प्रक्रियांचा सखोल अभ्यास करणे हा आहे. संशोधक समाजातील वेगवेगळ्या घटकांमधील संबंध, रचना आणि बदल यांचा शोध घेतात. त्यामुळे समाजाच्या कार्यपद्धतीचे स्पष्ट चित्र मिळते. सामाजिक संशोधनाची व्याप्ती ही अत्यंत व्यापक आहे. यात समाजशास्त्र, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, मानववंशशास्त्र अशा अनेक शाखांचा समावेश होतो. जसे समाजशास्त्र, यामध्ये आपल्याला सामाजिक रचना, गट, संस्था आणि संस्कृती यांचा अभ्यास करून समाजाची मूलभूत रचना समजते. अर्थशास्त्रात आर्थिक व्यवहार, गरिबी, बेरोजगारी आणि विकास यांचा अभ्यास केला जातो. राज्यशास्त्रात शासन, धोरणे आणि सत्ता केंद्रे यांचा अभ्यास करण्यात येतो. तर मानववंशशास्त्रात मानवाचा विकास, परंपरा आणि संस्कृती याचा शोध घेता येतो. सामाजिक संशोधनात वैज्ञानिक पद्धतींचा वापर केला जातो. वस्तुनिष्ठता, निष्पक्षता आणि सांख्यिकी विश्लेषण यावर त्यात भर दिला जातो. सर्वेक्षण, मुलाखत, निरीक्षण आणि सांख्यिकीय पद्धती या संशोधनाच्या प्रमुख साधनांपैकी आहेत.
सामाजिक संशोधनाचे महत्त्व खूप मोठे आहे. यामुळे समाजातील समस्यांचे वैज्ञानिक विश्लेषण करता येते, धोरण निर्मितीसाठी आधार मिळतो आणि समाजाच्या विकासासाठी योग्य उपाययोजना आखता येतात. सामाजिक बदल समजून घेण्यासाठी आणि समाजाच्या कल्याणासाठी हे संशोधन अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, यानंतर आपण सामाजिक संशोधनाचे प्रकार बघूया. सामाजिक संशोधनाचे प्रकार खालीलप्रमाणे आहेत. सर्वात प्रथम जो सामाजिक संशोधनाचा प्रकार आहे तो म्हणजे मूलभूत संशोधन, ज्याला आपण इंग्रजीमध्ये बेसिक रिसर्च असं म्हणतो. मूलभूत संशोधन म्हणजे असे संशोधन जे केवळ ज्ञान वाढवण्यासाठी आणि सिद्धांत विकसित करण्यासाठी केला जातो. याचा उद्देश तात्काळ समस्या सोडविणे नसतो, तर समाजातील विविध घटक, प्रक्रिया आणि वर्तन याचा सखोल अभ्यास करून नवीन माहिती मिळविणे असतो. या प्रकारच्या संशोधनात संशोधक एखाद्या सामाजिक घटनेचे कारण, स्वरूप आणि परिणाम याचा शोध घेतो, ज्यामुळे विद्यमान सिद्धांत अधिक स्पष्ट होतात किंवा नवीन सिद्धांत निर्माण होतात. उदाहरणार्थ, समाजातील मूल्यव्यवस्था, संस्कृतीतील बदल, गटामधील परस्पर संबंध याचा अभ्यास हा मूलभूत संशोधनाचा भाग आहे. हे संशोधन दीर्घकालीन ज्ञाननिर्मितीसाठी महत्त्वाचे असते आणि पुढील अनुप्रयुक्त संशोधनासाठी आधार तयार करते. दुसरा सामाजिक संशोधनाचा प्रकार म्हणजे अनुप्रयुक्त संशोधन, ज्याला आपण इंग्रजीमध्ये अप्लाइड रिसर्च असं म्हणतो. अनुप्रयुक्त संशोधन म्हणजे असे संशोधन जे विशिष्ट सामाजिक समस्यांचे समाधान शोधण्यासाठी केला जाते. याचा उद्देश केवळ ज्ञान वाढविणे नसून प्रत्यक्ष जीवनातील समस्यांवर उपाय शोधणे हा असतो. या प्रकारच्या संशोधनात संशोधक समाजातील एखाद्या ठराविक समस्येचा अभ्यास करून त्यावर आधारित व्यावहारिक उपाययोजना सुचवितो. उदाहरणार्थ, बेरोजगारी कमी करण्यासाठी रोजगार निर्मितीच्या योजना, शिक्षणातील गुणवत्ता वाढीसाठी नवीन पद्धती किंवा आरोग्य सुधारणासाठी धोरणे तयार करणे हे अनुप्रयुक्त संशोधनाचे भाग आहेत. हे संशोधन धोरण निर्मितीसाठी, सामाजिक सुधारणासाठी आणि विकासासाठी अत्यंत उपयुक्त ठरते, कारण त्यातून मिळालेली माहिती थेट समाजाच्या कल्याणासाठी वापरली जाते.
त्यानंतर सामाजिक संशोधनाचा तिसरा प्रकार म्हणजेच सर्वेक्षण संशोधन, ज्याला आपण सर्वे रिसर्च असं इंग्रजीमध्ये बोलतो. सर्वेक्षण संशोधन म्हणजे समाजातील लोकांचे मत, त्यांचे दृष्टिकोन, वर्तन आणि अनुभवाचा अभ्यास करण्यासाठी वापरली जाणारी एक महत्त्वाची पद्धती आहे. या संशोधनात मोठ्या प्रमाणावर लोकांकडून माहिती गोळा केली जाते, जी प्रामुख्याने प्रश्नावली, मुलाखती किंवा ऑनलाईन फॉर्मद्वारे संकलित केली जाते. सर्वेक्षण संशोधनाचा उद्देश म्हणजे समाजातील एखाद्या विशिष्ट विषयावर लोकांची मते जाणून घेणे होय, त्यांच्या गरजा समजून घेणे आणि त्यावर आधारित निष्कर्ष काढणे होय. उदाहरणार्थ, निवडणुकीतील मतदारांची पसंती, शिक्षणाबद्दल पालकांचे विचार किंवा आरोग्यविषयक जागरूकतेचा स्तर जाणून घेण्यासाठी सर्वेक्षण संशोधनाचा वापर केला जातो. या प्रकारचे संशोधन परिमाणात्मक म्हणजेच क्वांटिटेटिव्ह स्वरूपाचे असते, कारण त्यात आकडेवारी आणि सांख्यिकी विश्लेषणाचा वापर करून निष्कर्ष काढले जातात. सर्वेक्षण संशोधन धोरण निर्मितीसाठी, सामाजिक सुधारणासाठी आणि बाजारपेठेतील ट्रेंड समजण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. त्यानंतर सामाजिक संशोधनाचा चौथा प्रकार म्हणजे क्षेत्रीय संशोधन, ज्याला आपण फील्ड रिसर्च असं म्हणतो. क्षेत्रीय संशोधन म्हणजेच प्रत्यक्ष समाजात जाऊन निरीक्षण आणि माहिती संकलन करण्याची पद्धती होय. या प्रकारच्या संशोधनात संशोधक थेट लोकांशी संपर्क साधतो, त्यांच्या जीवनशैली, वर्तन, परंपरा आणि सामाजिक संबंधांचा अभ्यास करतो. हे संशोधन वास्तव परिस्थितीचे सखोल ज्ञान मिळवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे, कारण ते थेट अनुभवावर आधारित असते. उदाहरणार्थ, ग्रामीण भागातील जीवनशैली, आदिवासी समाजातील परंपरा किंवा शहरी भागातील सामाजिक समस्या यांचा अभ्यास क्षेत्रीय संशोधनाद्वारे केला जातो. या पद्धतीत मुलाखती, गटचर्चा, निरीक्षण आणि सहभाग यांचा वापर केला जातो. क्षेत्रीय संशोधन विशेषतः गुणात्मक संशोधनासाठी महत्त्वाचे आहे, कारण ते समाजातील सूक्ष्म पैलू समजून घेण्यास मदत करतात. त्यानंतर सामाजिक संशोधनाचा पाचवा प्रकार म्हणजे प्रायोगिक संशोधन, ज्याला इंग्रजीमध्ये आपण एक्सपेरिमेंटल रिसर्च असं म्हणतो.
प्रायोगिक संशोधन म्हणजे नियंत्रित वातावरणात प्रयोग करून कारण परिणाम संबंध शोधण्याची पद्धती होय. या प्रकारच्या संशोधनात संशोधक एखाद्या घटकात बदल करतो आणि त्याचा परिणाम दुसऱ्या घटकावर कसा होतो हे पाहतो. यामध्ये प्रयोगशाळा किंवा नियंत्रित परिस्थितीचा वापर केला जातो, ज्यामुळे निष्कर्ष अधिक अचूक आणि विश्वसनीय ठरतात. उदाहरणार्थ, शिक्षण पद्धती बदलल्याने विद्यार्थ्यांच्या कामगिरीवर काय परिणाम होतो हे जाणून घेण्यासाठी प्रयोग करणे. प्रायोगिक संशोधन वैज्ञानिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण ते कारण परिणाम संबंध स्पष्टपणे सिद्ध करते आणि धोरण निर्मिती किंवा सामाजिक सुधारणा यासाठी ठोस आधार देते. त्यानंतर मित्रांनो, सामाजिक संशोधन याच्या संपूर्ण घटकांचा आणि प्रकाराचा या ठिकाणी अभ्यास केल्यानंतर आपण समाजकार्य संशोधन म्हणजे काय याबद्दल जाणून घेऊया. समाजकार्य संशोधन म्हणजे समाजकार्याच्या तत्वांवर आधारित असे संशोधन जे समाजातील समस्यांचे निराकरण शोधण्यासाठी केले जाते. या संशोधनाचा मुख्य उद्देश म्हणजे समाजातील गरजूंना सेवा पुरवण्याच्या पद्धती अधिक प्रभावी बनविणे आणि समाजकार्याच्या परिणामकारकतेचे मूल्यांकन करणे होय. समाजकार्य संशोधनात विविध सामाजिक समस्यांचा अभ्यास केला जातो, जसे की गरिबी, बेरोजगारी, आरोग्यविषयक अडचणी, व्यसनाधीनता, बालकल्याण आणि वृद्धांची काळजी. या संशोधनाद्वारे सेवा पुरवण्याच्या विद्यमान पद्धतीचे विश्लेषण करून त्यात सुधारणा करण्याचे मार्ग शोधले जातात. उदाहरणार्थ, एखादा पुनर्वसन कार्यक्रमाचा परिणाम किती प्रभावी आहे हे जाणून घेण्यासाठी संशोधन केले जाते. समाजकार्य संशोधन धोरण निर्मिती, सामाजिक कल्याण योजना आणि व्यावसायिक समाजकार्य गुणवत्ता वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण ते प्रत्यक्ष अनुभवावर आधारित ठोस माहिती प्रदान करते. मित्रांनो, समाजकार्य संशोधनाचा उद्देश हा ज्ञानवृद्धी करणे होय. समाजकार्य क्षेत्रात नवीन माहिती, सिद्धांत आणि संकल्पना विकसित करण्यासाठी संशोधन केले जाते. समाजकार्य हे एक व्यावसायिक क्षेत्र आहे ज्यामध्ये सतत बदल होत असतात. संशोधनाद्वारे नवीन सिद्धांत, संकल्पना आणि पद्धती विकसित केल्या जातात. यामुळे समाज कार्यकर्त्यांना अद्ययावत माहिती मिळते, ते अधिक प्रभावीपणे काम करू शकतात.
समाजकार्य संशोधनाचा दुसरा उद्देश म्हणजे समस्या ओळखणे आणि त्याचे विश्लेषण करणे. समाजातील विविध सामाजिक, आर्थिक, मानसिक समस्यांचा अभ्यास करून त्यांची कारणे आणि परिणाम समजून घेणे. समाजात अनेक प्रकारच्या समस्या असतात, जसं आता आपण बघितलं गरिबी, बेरोजगारी, व्यसनाधीनता, कौटुंबिक हिंसाचार इत्यादी. तर संशोधनाद्वारे या समस्यांची मूळ कारणे, परिणाम आणि त्यांचा समाजावर होणारा प्रभाव समजून घेता येतो. त्यामुळे योग्य उपाययोजना आखता येतात. समाजकार्य संशोधनाचा तिसरा उद्देश म्हणजे उपाययोजना शोधणे. समाजकार्याची पद्धती, तंत्रे आणि कार्यक्रमाची परिणामकारकता तपासून सुधारणा करणे होय. संशोधनाचा एक महत्त्वाचा उद्देश म्हणजे विद्यमान कार्यक्रम, योजना आणि तंत्रांची परिणामकारकता तपासणे. जर एखादी योजना अपेक्षित परिणाम देत नसेल तर संशोधनातून सुधारणा सुचविता येतात आणि नवीन उपाययोजना शोधता येते. त्यानंतरचा उद्देश म्हणजे धोरण निर्मितीला मदत करणे. संशोधनातून मिळालेल्या निष्कर्षावर आधारित सामाजिक धोरणे आणि योजना तयार करण्यास मदत होते. सरकारी आणि स्वयंसेवी संस्थांना सामाजिक धोरणे तयार करताना वैज्ञानिक मदतीची गरज असते. संशोधनातून मिळालेल्या निष्कर्षावर आधारित धोरणे अधिक प्रभावी आणि वास्तववादी बनतात. त्यानंतरचा उद्देश म्हणजे व्यावसायिक कौशल्य वाढविणे. समाज कार्यकर्त्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन आणि पुराव्यावर आधारित निर्णय घेण्याची क्षमता समाजकार्य संशोधन विकसित करत असतो. या संशोधनामुळे समाज कार्यकर्त्यांना पुराव्यावर आधारित निर्णय घेण्याची क्षमता विकसित करता येते आणि ते केवळ अनुभवावर नाही तर वैज्ञानिक माहितीवर आणि त्यावर आधारित काम करतात, ज्यामुळे त्यांचे व्यावसायिक कौशल्य वाढते. नंतरचा उद्देश म्हणजेच सामाजिक बदल घडविणे होय. समाजकार्य संशोधनातून मिळालेल्या माहितीचा उपयोग करून समाजात सकारात्मक बदल घडविता येतो. उदाहरणार्थ, एखाद्या समस्येवर प्रभावी उपाययोजना सुचवून समस्येची तीव्रता कमी करता येते किंवा त्या समस्येला संपविता येते. मित्रांनो, यानंतर आपण समाजकार्य संशोधनाचे प्रकार बघूया. समाजकार्य संशोधनाचे प्रकार खालीलप्रमाणे आहेत. सर्वप्रथम मध्यस्थी संशोधन, ज्यालाच आपण इंग्रजीमध्ये इंटरव्हेन्शन रिसर्च असं म्हणतो.
मध्यस्थी संशोधन ही समाजकार्य संशोधनातील एक महत्त्वाची पद्धती आहे, जी सामाजिक समस्यांवर उपाय शोधण्यासाठी वापरली जाते. या पद्धतीत संशोधक एखाद्या विशिष्ट समस्येवर लक्ष केंद्रित करून त्यासाठी नवीन हस्तक्षेप किंवा कार्यक्रम तयार करतो, त्याची अंमलबजावणी करतो आणि त्याचा परिणाम तपासतो. मध्यस्थी संशोधनाचा उद्देश केवळ समस्या ओळखणे नसून त्या समस्येवर प्रभावी उपाय शोधणे हा सुद्धा असतो. या प्रक्रियेत प्रथम समस्या ओळखली जाते, त्यानंतर हस्तक्षेपाची रचना केली जाते आणि नियंत्रित परिस्थितीत त्याची अंमलबजावणी केली जाते. नंतर परिणाम मोजण्यासाठी डेटा गोळा करून विश्लेषण केले जाते आणि निष्कर्षावर आधारित सुधारणा सुचवली जाते. उदाहरणार्थ, व्यसनमुक्ती कार्यक्रमाची परिणामकारकता तपासणे, महिलांचे सक्षमीकरण करण्यासाठी प्रशिक्षण कार्यक्रम तयार करणे किंवा बालकांच्या शिक्षणासाठी नवीन पद्धती लागू करणे हे मध्यस्थी संशोधनाचे उत्तम उदाहरणे आहेत. ही पद्धती पुराव्यावर आधारित निर्णय घेण्यास मदत करते आणि समाजात सकारात्मक बदल घडविण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. त्यानंतर समाजकार्य संशोधनाचा दुसरा प्रकार म्हणजे मूल्यमापन संशोधन, ज्याला आपण इव्हॅल्युएशन रिसर्च असं म्हणतो. मूल्यमापन संशोधन ही समाजकार्य संशोधनातील एक महत्त्वाची पद्धती आहे, जी एखादा कार्यक्रम, योजना किंवा हस्तक्षेपाची परिणामकारकता तपासण्यासाठी वापरली जाते. या पद्धतीत संशोधक विशिष्ट सामाजिक उपक्रमाचे उद्दिष्ट कितपत साध्य झाले आहे आणि त्याचा समाजावर काय परिणाम झाला आहे व तो किती प्रभावी आहे हे मोजतो. मूल्यमापन संशोधनाचा उद्देश म्हणजे कार्यक्रमाची गुणवत्ता, कार्यक्षमता आणि परिणाम याचे वैज्ञानिक विश्लेषण करणे होय, जेणेकरून त्या कारणाने भविष्यातील सुधारणा करता येतील. या प्रक्रियेत तथ्य गोळा करून त्याचे सांख्यिकी विश्लेषण केले जाते आणि निष्कर्षावर आधारित शिफारशी दिल्या जातात. उदाहरणार्थ, महिलांच्या सक्षमीकरणासाठी राबविलेल्या कार्यक्रमांचे मूल्यांकन करून त्याचा रोजगारावर झालेला परिणाम तपासणे किंवा व्यसनमुक्ती मोहिमेची यशस्वीता मोजणे हे या पद्धतीचे उत्तम उदाहरण आहे. मूल्यमापन संशोधन हे धोरण निर्मितीसाठी अधिक प्रभावी ठरते आणि समाज कार्यक्षेत्रात पुराव्यावर आधारित निर्णय घेण्यास त्याची मदत होते.
त्यानंतर समाजकार्य संशोधनाचा तिसरा प्रकार म्हणजे क्रिया संशोधन, ज्यालाच इंग्रजीमध्ये ॲक्शन रिसर्च असं म्हटलं जाते. क्रिया संशोधन ही समाजकार्य संशोधनातील एक महत्त्वाची पद्धती आहे, जी प्रत्यक्ष कृती आणि संशोधन यामध्ये समन्वय साधते. या पद्धतीत संशोधक एखाद्या सामाजिक समस्येवर काम करताना त्याच वेळी तो त्या समस्येचे निराकरण करण्यासाठी उपाययोजना करतो आणि त्याचा परिणाम तपासतो. क्रिया संशोधनाचा उद्देश म्हणजे समस्या सोडविताना मिळालेल्या अनुभवावर आधारित ज्ञान निर्माण करणे होय. ही पद्धती विशेषतः त्या परिस्थितीमध्ये उपयुक्त ठरते जिथे त्वरित उपाय आवश्यक असतो आणि संशोधकाला प्रत्यक्ष सहभाग घ्यावा लागतो. उदाहरणार्थ, एखाद्या समुदायात स्वच्छतेबाबत जागरूकता वाढविण्यासाठी मोहीम राबविणे आणि त्याचवेळी तिचा परिणाम मोजणे हे क्रिया संशोधनाचे उत्तम उदाहरण आहेत. या पद्धतीत संशोधक समुदाय आणि इतर संबंधित घटक याचा सक्रिय सहभाग असतो, ज्यामुळे संशोधन अधिक व्यावहारिक आणि परिणामकारक ठरते. समाजकार्य संशोधनाचा चौथा प्रकार म्हणजे व्यष्टी अध्ययन म्हणजेच केस स्टडी मेथड होय. व्यष्टी अध्ययन पद्धती ही समाजकार्य संशोधनात एक महत्त्वाची पद्धत आहे, जी एखाद्या व्यक्ती, कुटुंब, गट किंवा समुदायाचा सखोल अभ्यास करण्यासाठी वापरली जाते. या पद्धतीत संशोधक दीर्घकालीन माहिती गोळा करतो, ज्यामध्ये तो त्या व्यक्तीचा किंवा गटाच्या सामाजिक, आर्थिक, मानसिक आणि सांस्कृतिक पैलूंचा तपशीलवार अभ्यास करतो. व्यष्टी अध्ययन पद्धतीचा उद्देश म्हणजे एखाद्या विशिष्ट परिस्थितीचे सखोल विश्लेषण करून त्यातील समस्या, कारणे आणि परिणाम समजून घेणे होय. उदाहरणार्थ, एखाद्या बालकाच्या मानसिक विकासाचा अभ्यास, व्यसनाधीन व्यक्तीच्या जीवनातील बदल किंवा एखाद्या कुटुंबातील सामाजिक संघर्ष याचा अभ्यास करण्यासाठी ही पद्धती उपयुक्त ठरते. या पद्धतीत मिळालेली माहिती अत्यंत तपशीलवार आणि वास्तव परिस्थितीवर आधारित असल्यामुळे ही पद्धती समाजकार्य क्षेत्रात प्रभावी हस्तक्षेपासाठी महत्त्वाची ठरते. सामाजिक संशोधन आणि समाजकार्य संशोधन हे दोन्ही क्षेत्रे समाजातील सकारात्मक बदल घडविण्यावर लक्ष केंद्रित करतात, पण सामाजिक संशोधन व्यापक समाजशास्त्रीय आणि तात्विक प्रश्नांना उद्देशून असतो.
तर समाजकार्य संशोधन व्यावसायिक समस्यांवर अधिक केंद्रित असते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेले आहेत. यानंतर समाजकार्य संशोधनाच्या अनुषंगाने ज्या संकल्पना आहेत त्यांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून करूया. तरी आपण सर्वांना माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याची मी या ठिकाणी विनंती करत आहे. धन्यवाद.